पोरा हो, ते पुढे जरा एक फूल आहे, म्हणजे ते फुलावरशी असा तो योग बनविला आहे तिथं. ते ठिकाणी फार रहत हा पोरांगला असा ना. या ठिकाणी म्हणजे ऑडी नाही, जी काय स्थानिक पोरां राहत ना इकडं तिकडं, ती इकडं अंगलाई राहत आणि तेच बाहेर बाहेरशी ते तिथे एक पोळी फुल आहे, ते फुलाशी फार म्हणजे रह अंगलायची सा. पण आम्ही रोजची अथची अंगलाया, अथ पण मस्त आहे अंगला जोग. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik YouTube channel.
YouTube channel.
मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा रानशेत वदनेला पाटात आंगला आलो हो. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला थंडगार असा वातावरण किंवा निसर्गरम्य असा वातावरण या ठिकाणी आहे. आणि आता आम्ही उन्हाळ्याच्या दिवशी आम्ही पाटात आंगलत आहोत. तर तुम्हाला थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल, फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहास. तो नांग यो पाट आहे इकडे इथे हो, यो पाट आहे इकडं तो महालक्ष्मीगड ते ठिकाणी आहे दिसत आहे, पण जरा झाडा ना ते आणा तर दिसत नाही हा ना. डायरेक्ट यो इकडशी आखा यो आमच्या तिकडे जाय पाट, यो इकडशी असा ये सारणीवरशी ना तो डायरेक्ट चारोटीवरशी असा ये, तर यो असा जाई. जो ना अरविंद बेंडगा आंगला आला आहे तलासरीवरशी आमच्या तिकडं आंगला इथे यो तलासरीवरशी.
आता फार पाणी निजे जसा
ते दिस का रे पाणीच नाही होता जास्ती दे सोडी.
मी कसा कोडी देऊन दाखवीन तर तुम्हाला. तिकडे वर एक कोडे दुरूड आहे.
त्यांना कशी कुडी दिली? अय बूट ना त्या तिकडे निघ, बूट ना त्या तिकडे निघ ना.
पुराचा निजे जोरात ये. ओ मित्रांनो, असा अंगला या फक्त गावात होत, तुम्ही शहरात राहता.
शहराने गटारीत अंगला मिळाल.
गटारीला अंगला मिळेल. आम्ही गावात राहतो, असा मस्त पाटाचे पाणी.
ना आम्ही पाटात आता आंघलून झाला आहे आमचा सगळा. आता आमची गाडी आहे ती आमची गाडी आम्ही धुवाय जात आहोत. आता आमची गाडी आम्ही धावली आहे. आता आमची जी काय इकडे तिकडे हिंडायची गाडी आहे ती आता आम्ही धावत आहे. नाही.
Oh my God!
मजा.
इकडे चढाई नाही पण मोवा फार इकडे. या, या. हात पावणी पावणी.
तिकडं फिरव. असा. असा आता फिरव. असा. बात कर आता.
आज फार जोरात पाणी जाय ना. आज जोरात पाणी जात आहे.
हा?
आज फार जोरात पाणी जाय.
हा. बस. बस.